छान दिसते एकदम.
लय, पण नाकच छोटस दिसायले.
व्हिडिओ करतायत काका.
हा. नथनी घालायची अशी.
मित्रांनो, Abhiman Jagtap raj YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मी चाललो आहे <clears throat> स्मिताच्या बड्डेमध्ये. तर अचानक बड्डेचं माहिती जातं की पहिले आम्ही काय आणलेलं नाही आहे. तर आता नाक्यावरती जातो आहे, कॅडबरी वगैरे घेऊन येतो आणि बड्डेसाठी जातो आहे आता. आणि
असं पाहिजे दिसाय.
बर.
बघा काका, चिमणी.
कुठे?
प्रियाला.
इकडे बघ.
मम्मी.
अगं चिमणी नाही.
हे बड्डे कोणाचा आहे? त्याच्या तुझा आहे का?
तिचा, तिचा. जा तिच्या बाजूला उभा राहा.
आणि ते फोटो में देखो पहले, पहली बार फोटो में मैच पकड़ रही हो.
15, परवा दिवशी म्हणा.
छान दिसते.
15 तारखेला आहे.
15 तारखेला.
नाही, पण तू छान दिसते एकदम.
लय, पण नाकच छोटस दिसायले.
व्हिडिओ करतायत काका.
हा. नथनी घालायची अशी नथनी. बस. जा तिकडे थालीपट्टी चाल. तुम्हाला सांगा, मी लगेच देईन ना तुला गिफ्ट देताना. तिथंच उभा राहा साईडला. हा?
आता मी म्हणलं मोठा मोठा झाला आता केक बर्थडे नाही
हा, थांब ना, आरती व्हायची.
कुठं बघावं नेमकं? घ्या अजून नाही का? हे तुला तुला जायचंय?
अगं पोरावर कशी उभा राहिली तू? पोरगा तर होऊ नये.
ताईचा पण या सिव्हिल ड्रेस राहतो.
ताईल.
तसं करायचं आणि काय रुमाल घ्यायचा असतो. हा, हा.
प्राची फोकसमध्ये येते जास्त.
तू पण जाणार आहे? ओवाळणार आहे? आरती करायला.
फोटो काढ ना तिकडं.
ताई, इथं पाय, इथं बघ.
हा, तिच्याकडे दे, तिच्याकडे दे.
तिच्याकडे दे.
थांब थांब. हा, ती करते, ते सोड, ते ती सोड तू.
तिला माहित.
सोड. ए, थांब, तू सोड, तू सोड. तिला मोठी झाली, तुला कळत नाही का?
फोटो.
हा.
चष्म्यामध्ये दिसतंय का बरं? झालं झालं.
गिफ्ट द्यायचं, गिफ्ट.
फोटो का फोटो?
ए प्राची.
ए, आपण सोबत काढ का केक धरून पकडून.
प्राची, मला सांग तू कधी द्यायचंय?
हे हल्लं जरा.
थांब थांब, ए थांब.
अच्छा लगा.
या टिपायवर तरी ठेवला असता केक तरी बाहेर एवढं मोठं मोठं कुठून आणलं?
ऐका ते पागल.
हे क्लिपा.
मेकअप कमी झाला तिचा.
मेकअप कमी झालाय.
हा.
लायटर तिकडे नाही बाहेर.
चार आहेत का दोन आहेत?
दोन आहेत.
अरे
म्हणजे ते असं घालायचंय होते.
ताई.
त्या हिच्या नाही, अमृताच्या आहेत.
मला ते मला थोडा अंतर आहे.
हा, होय.
ते असं होतंय.
बस.
बस बस.
आता तुम्ही लांबून लावा.
आता ते सगळं पडेल ना त्याच्यावर.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Sheetla. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you.
बरोबर तिला.
Happy birthday to you.
बरोबर.
इधर फोटोग्राफी.
पहिलाच केलं का?
काय रे, भरवा गं. हिला हिच्या बर्थडेत पुरं भिजून टाका हिला केक आणि.
हे का बाबा, हे घ्या पिल्लू.
बाबा.
बघा तुम्हीच आता, तुम्हीच बघा.
तेच म्हणाले, शांत ही आगाव आहे.
नाही आगाव आहे ती.
नाही आगाव आहे ती. छोटी आहे तशी, जास्त नाही.
हे बघ, तू दीदीला दिली.
तू बोल.
ए, शिकायला.
मला आवाज दे लगेच मी येतो.
हॅपी बर्थडे बोल आणि बिस्किट खा म्हणा.
अरे तोंडाला का ए, ए, थांब.
बोल की.
काय बोल?
Happy birthday.
Thank you.
काय बस झालं. हा, बिस्किट खा म्हणा. आणि देते इकडे आता.
धर.
थोडासा थोडासा.
हिला, हिला बोल हॅपी बर्थडे. हिला बोल, हिला बोल.
हा भाऊ, हॅपी बर्थडे बोल.
हिला बोल हॅपी
तो बरं ना जरा.
हिला बोल, हिला, हिला हॅपी बर्थडे.
काकाला भरवची म्हणते.
थांब नंतर पुसू.
काकाला भरव, काकाला भरव, भरव, भरव.
बडो बडो बडो.
घर में सब ठीक ठाक है ना? प्राची, सब घर में सब ठीक ठाक है ना? पागल नहीं ना?
भाऊ नाही, पण अशी पोरं पाहिजे. कसे असे लय आगाऊ आहे.
तिकडे जाय, मग मी लगेच देतो. बोला.
गप्प
हो काका, हा, म्हणा, काका इधर, इधर.
तुला लावू का?
तू जा तिकडे.
तुला लावू का?
पप्पा कसे आहेत?
बोला.
नाही बरोबर.
काका.
ए, थांब रे. हा.
बाई, हे काय? बापरे.
गिफ्ट आहे ते गिफ्ट. असं दाखव, असं असं हा.
हे हिच्याकडून आहे का?
हा, हे यांच्याकडून आहे.
गिफ्ट दिया हुआ है, दे कोई रहा है.
हे कोणाकडनं गिफ्ट आहे?
प्राचीकडून आले.
प्राची कोणाकडनं ग? हा?
सोड.
अरे, तेच ठेवले तिचे.
कोणी आणलं? कोणी आणला होता?
मम्मीने. मग?
तिने आणलं.
सुनील काका.
अच्छा.
सुनील काकाने दिलेला आहे.
सुनील काकाने दिलेला आहे.
आणि फोटो तू काढलास.
आणि तो फोटो काढते मग तर तेच म्हणते मी, गिफ्ट कोणाचं आहे, देत आहे कोण?
थोडे नव्हतं इथं.
हा, तुला द्यायला लावलं का?
मग तू काय आणलाय रे? ते खेडूला जाणार आहे.
माहिती होतं तुला? तुला माहिती होतं?
हा.
खेडूला जाईल आता तुझे पप्पा बघणार तुला.
कोणाचं बघितलं?
तर गाईज, बघू शकताय, बड्डे वगैरे झालेला आहे
इकडे बघ,
आणि इकडे बघू शकताय प्राची, प्राचीच्या बहिणीचा बड्डे होता. तुझा कधी बड्डे आला प्राची?
प्राची, तुझा बर्थडे कधी आहे?
ए प्राची, बर्थडे.
ए, तुझा बड्डे कधी आहे? हा, मग आम्ही येऊ हा तुझ्या बड्डेला पण.
नाही, आम्हाला बोलवशील का नाही बाई?
बघा ते आता.
बोलव ना.
अरे यार, मैं 9 बजे आई, फिर काम किया, याद ही नहीं.
बड्डे केक कापून झालेला आहे. आता आम्ही केक वगैरे खातोय, पाहू शकताय.
प्राचीने चिवडा दिलेला आहे.
प्राचीने आणून दिलेला आहे केक, वेफर, चिवडा आणून दिलेला आहे.
आलं का, आलं का, आलं का? हा हा,
युट्यूबला जाणार.
प्राचीचा पण बर्थडे आहे.
युट्यूबवर येणार.
15 तारखेला आहे.
प्राचीचा पण बड्डे आहे. ॲडव्हान्स मध्ये आम्हाला आता
ती म्हणते.
बावलट, ते काय केलं? सोड मावशी.
असं नाही करायचं, व्यवस्थित करायचं.
ॲडव्हान्स मध्ये यायचं आम्ही.
हा, युट्यूबवर जाणार आहे, सगळे लोक बघणार आहेत.
प्राची.
तर काही बघू शकताय, प्राचीचा पण बड्डे 15 तारखेला.
व्हिडिओ चालू.
आणि आम्ही जाणार सर्व.
बस झाला.
इथं ठेवलंय प्राचीचा.
ठेव इथं.
ॲडव्हान्स मध्ये आम्हाला सांगून ठेवलेलं प्राचीने. यायचं ना?
आणि आणि बिर्याणी बनवणार बोल.
काय बन
आम्ही बिर्याणी बनवणार आहे.
बड्डेला?
हा. या खायला.
गिफ्ट काय आणायचं तुला?
मोठ्या मोठ्या पैसे का तिच्या.
पेन, वही.
वही, पेन.
नाही, सांग तुला काय गिफ्ट.
ते काय आलं बघ, बिल आलं तिकडे.
बिल आलं.
काका काय बोलतात ते ऐक ना प्राची.
हा.
चिमणी, तुझं चित्र काढले त्याच्यात.
कुणाला नाही दादा?
आणायचंय.
केक सोडून काय?
ठीक आहे, ॲडव्हान्स मध्ये सांगून ठेवलं.
हा हा, ते नाही, तसं नाही, असं बोलतो. आता घरी आलं की
मम्मी.
चालेल, ठीक आहे, घेऊन येऊ हा.
त्याला बोल.
एक नाही तर दोन.
एक नाही तर दोन. दोन आणायचे.
चालेल.
एक पर एक फ्री हा.
Buy one get one free.
तर आत्ताच आम्ही बड्डे करून आलेलो आहे घरी आणि इकडे बघू शकता, विष्णू आयरे पण आता घरी आलेला आहे आणि बड्डेचाच केक खातोय. आत्ताच बाहेरून आला विष्णू आयरे पण. तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच थांबतो. चला, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.